आपण पाहताय महाधुरळा.
आई, कणीदार तूप म्हणजे काय ग?
<laughs> कणीदार तूप म्हणजे रवाळ, अगदी घरच्या तुपासारखं. कणीदार गोकुळ तूप.
महाधुरळा महा ब्रेकिंग न्यूजमध्ये मी Gurubal Mali आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. महाराष्ट्राच्या विधिमंडळाचं अधिवेशन आज सुरू झालं. अनेक आरोप प्रत्यारोप यामुळे हे पहिल्याच दिवशी अधिवेशन गाजलं. याबरोबरच आणखीन एका प्रकरणामुळे आजपासून एक नवी चर्चा आता सुरू होणार आहे. ती म्हणजे आता येत्या 27 मार्चला महाविकास आघाडी फुटणार का? कारण 27 मार्चला महाविकास आघाडी फोडण्यासाठी प्रयत्न होतील, पण हे फुटायचं की नाही हे सर्वस्वी महाविकास आघाडीच्या हातात जसं आहे तसं महायुतीच्या हातात देखील आहे. तर हे नेमकं प्रकरण काय आहे? हे प्रकरण आहे 5 आमदारांच्या निवडणुकीचं. विधानसभेत 5 आमदार निवडून आले जे विधान परिषदेचे सदस्य होते, त्यांनी आता राजीनामा दिल्यामुळे ह्या 5 जागा रिक्त आहेत आणि या रिक्त जागा भरण्यासाठी येत्या 27 मार्चला निवडणूक होणार आहे. विधानसभेत जे आमदार आहेत त्यांच्यातूनच हे नवीन 5 आमदार नियुक्त केले जाणार आहेत. त्यामुळं आता या 5 आमदार होण्यासाठी इच्छुकांची संख्या मोठी आहे. सध्या तरी महायुतीमध्ये फारसं आलबेल नक्की नाही, कारण ज्या दिवशी महायुती सरकार सत्तेवर आलं, एकतर्फी सत्तेवर आलं, त्या दिवसापासून काही ना काही कुरबुरी, अंतर्गत कुरबुरी, वादावादी सुरूच आहेत. या पार्श्वभूमीवर आता या 5 जागा नेमक्या कोणाला मिळणार हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. मुळात या 5 जागा कोणाच्या, तर यामध्ये भाजपचे तिघे आहेत आणि शिवसेनेचा एक आणि राष्ट्रवादीचा एक आहे. भाजपच्या तिघामध्ये आहेत प्रवीण दटके आहेत, गोपीचंद पडळकर आणि रमेश कराड, आणि NCP म्हणजे राष्ट्रवादीच्या वतीनं विटेकर जे निवडून आलेले आहेत, राजेश विटेकर, आणि शिवसेनेच्या वतीनं आमशा पाडवी हे विधानसभेत आमदार झाले. त्यामुळे या रिक्त झालेल्या 5 जागेवर आता विधान परिषदेत नव्यानं निवडणुका होतील. 10 मार्चला अधिसूचना जाहीर होईल, 17 मार्चपर्यंत अर्ज भरले जातील, 20 मार्चला माघारीची मुदत आहे आणि 27 मार्चला मतदान होईल आणि त्याच दिवशी नवीन 5 आमदार निवडले जातील. विधानसभा निवडणुकीत महायुती 3 पक्षांची झाली, त्यामुळे अनेक ठिकाणी अनेकांना इच्छा असूनही उमेदवारी देता आली नाही. काहींनी त्यावेळी पाठिंबा दिला, काहींनी मदत केली. या सगळ्यांना तेव्हा शब्द दिला गेला, तुम्हाला भविष्यकाळात विधान परिषदेवर आमदार करतो. राज्यपाल नियुक्त जे काही रिक्त जागा आहेत तेथे आणि या 5 जागा म्हणजे आता जवळजवळ 11 आमदार हे आता विधान परिषदेवर नियुक्त करायचे आहेत. त्यामधल्या आता 5 जागांची निवडणूक येत्या 27 मार्चला होणार आहे. खरं तर प्रत्येक आमदार निवडून येण्यासाठी 57 मतांचा कोटा आहे. सध्याची स्थिती पाहता महाविकास आघाडीकडे तेवढे सुद्धा आमदार नाहीत, त्यामुळे त्यांचा एकही आमदार होण्याची शक्यता नाही, कारण 50च्या वर आमदार या महाविकास आघाडीचे नाहीत. पण महाविकास आघाडी जर फोडायची इच्छा महायुतीला झाली तर हे निवडणूक लावतील आणि महाविकास आघाडीला जर अशी अवदसा झाली, आपली ताकद आजमावायची, आपला एक गट्टा मतदान आहे का बघायचं किंवा महायुतीची मतं फोडून आपला एखादा आमदार करायचा, असं जर झालं तर ते निवडणुकीत अर्ज भरतील. आणि दुसरीकडे महायुती मात्र ही निवडणूक बिनविरोध करण्यासाठी अधिक प्रयत्न करेल आणि बिनविरोध झाली नाही तर निश्चित महाविकास आघाडीच्या काही आमदारांना फोडलं जाईल. कारण गेले काही दिवस महाविकास आघाडीचे हे आमदार महायुतीत जाणार, ते आमदार महायुतीत जाणार, खासदार महायुतीत जाणार अशी चर्चा सुरू आहे. आणि हीच वेळ आहे आता फोडाफोडीची, कारण यापूर्वी अशाच निवडणुकीत फोडाफोडी झाली आणि तिथूनच एकूण महाविकास आघाडीची सत्ता गेली. या सगळ्या पार्श्वभूमीवर आता 27 मार्चला महाविकास आघाडी फुटणार का? ती फुटण्याची वेळ महाविकास आघाडी आपणहून आणणार का की महायुती ते काम करणार, याची उत्सुकता निश्चितपणे आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर आता नवीन 5 आमदार कोण याची उत्सुकता आहे. प्रत्येकाला आता आमदार व्हायचं आहे. विशेषतः पश्चिम महाराष्ट्रात अनेक नावं यासाठी घेतली जातात. भाजपच्या वतीनं इचलकरंजीचे सुरेश हाळवणकर यांचं नाव आघाडीवर आहे. याशिवाय सांगलीचे माजी खासदार संजय पाटील आणि जतचे डॉक्टर रवींद्र आरळी यांचंही नाव आहे. कोल्हापूर जिल्ह्यातही माजी खासदार संजय मंडलिकांचं नाव शिवसेनेच्या वतीनं आघाडीवर आहे. पण याच वेळी दुसरीकडे सत्यजित कदम यांना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शब्द दिलाय, तुम्हाला आमदार करतो. त्यामुळे आता सत्यजित कदम यांना आमदारकी मिळणार का, हाही महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि राष्ट्रवादीच्या वतीनं माजी आमदार पाटील जे चंदगडचे राजेश पाटील हे इच्छुक आहेत, त्यांनाही शब्द दिला गेल्याचं समजतंय. त्यामुळं राष्ट्रवादीला एकच जागा आहे, शिवसेनेकडे एकच जागा आहे आणि भाजपला मात्र 3 जागा मिळणार आहेत. 3 भाजप, 1 शिवसेना, 1 राष्ट्रवादी. एका जागासाठी राष्ट्रवादीकडून राजेश पाटील की अन्य कुणी, शिवसेनेकडून नेमकी संधी संजय मंडलिकांना मिळणार की सत्यजित कदमांना आणि भाजपकडून सुरेश हाळवणकर की अन्य कोणी, हे आता उत्सुकता ठरणार आहे. याचा निकाल येत्या 8-10 दिवसात निश्चितपणे लागेल. उमेदवारी कोणाला द्यायचं हे ठरेल. 17 तारखेच्या आत यावर निर्णय होईल. शक्यतो ही निवडणूक बिनविरोध होण्याची शक्यता जास्त आहे, कारण महाविकास आघाडीकडे लढण्यासाठी संख्याबळ काहीच नाही. त्यामुळे संख्याबळ नसताना अर्ज भरून आपल्याच पायावर धोंडा मारून घेईल असं सध्या तरी महाविकास आघाडीचं चित्र नाही. त्यामुळे आता बिनविरोधमध्ये कोण आमदार बिनविरोध होणार, पश्चिम महाराष्ट्रात कोणाला संधी मिळणार, सांगली आणि साताऱ्याला संधी मिळण्याची शक्यता फार कमी आहे. सांगलीत कोणाला मिळणार आणि कोल्हापुरात कोणाला संधी मिळणार याची उत्सुकता आहे. पाहूया येत्या 8-10 दिवसात या संदर्भातल्या हालचाली वेगावतील. जशा हालचाली वेगावतील, घटना घडतील, घडामोडी घडतील, ते आपल्याला निश्चितपणे महाधुरळाद्वारे दिलं जाईल माहिती याची. यासाठी आत्ताच सबस्क्राईब करा महाधुरळा यूट्यूब चॅनेल. धन्यवाद.